विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात विश्व 24 न्यूज. अक्कलकोट धोत्री तालुका दक्षिण सोलापूर येथील गोकुळ सुगर साखर कारखाना यांनी यंदाच्या हंगामात गाळपाला शेतकऱ्यांनी दिलेल्या ऊसाला पहिल्या हप्त्यापोटी प्रति टन 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले आहेत, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन तथा मॅनेजिंग डायरेक्टर दत्ताभाऊ शिंदे यांनी विश्व 24 न्यूजशी बोलताना सांगितले. गोकुळ शुगर कारखान्याची 7 व गळीत हंगामा 22 ऑक्टोबर रोजी करण्यात आले असून गळीत हंगामा शुभारंभ रोजी शेतकऱ्यांना दर 15 दिवसाला गाळपसाठी येणाऱ्या ऊसाचे बिल शेतकऱ्यांच्या खात्यात टाकण्याचे आश्वासन देण्यात आले होते. चेअरमन दत्ताभाऊ शिंदे यांनी शेतकऱ्यांना दिलेले शब्द पाळले असून पंधरवड्यात कारखान्याला ऊस पुरवठा केलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पहिली उचल म्हणून 2000 रुपये जमा करण्यात आले. सध्या कारखाना दररोज 5000 टन रोज ऊस गाळप करत असून आजपर्यंत 6 लाख युनिट वीज निर्मिती करून विक्री केलेली आहे. यावेळी विश्व 24 न्यूजशी बोलताना चेअरमन दत्ताभाऊ शिंदे म्हणाले की, दर पंधरवाड्याला ऊस बिल देण्याचे आश्वासन दिला होता, त्याप्रमाणे 2000 रुपये प्रति टन शेतकऱ्यांना देण्यात आले आहे. त्याप्रमाणे पुढील गाळपासाठी येणाऱ्या ऊसाला पण दर पंधरवाड्याला ऊस बिल देण्यात येईल व शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस गाळपास देऊन सहकार्य करावे म्हणून आवाहन केले. यावेळी कारखान्याचे executive director Kapil Shinde, director Vishal Shinde, general manager Balasaheb Kute, मुख्य शेतकी अधिकारी अमरसिंह क्षीरसागर, कार्तिक पाटील उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.